पुढची बातमी, मागील निवडणुकांमध्ये चपटी, कोंबडी, बकरी देऊन निवडणुका जिंकल्या आणि यंदाही हेच करावं लागणार असं वक्तव्य प्रकाश सोळंकेंनी केलंय. शेवटच्या दोन दिवसात काय काय करावं लागतं हे सर्वांना माहिती असल्याचंही सोळंके म्हणतायत. प्रकाश सोळंके पुढील निवडणुकीमध्ये निवडून येणार नाहीत असं लक्ष्मण हाकेंनी म्हटलेलं आहे.
कोणाला चपटी द्यावी लागते, कोणाला कोंबडं कापावं लागतं, कोणासाठी बकरं कापावं लागतं, कोणाला लक्ष्मी दर्शन घडवावं लागतं. त्याचा वापर आपल्याला या निवडणुकीमध्ये सुद्धा करावा लागणार आहे.
प्रकाश सोळंकींचं वय झालंय आणि प्रकाश सोळंकींनी आता आपला राजकारणातला बोरा बोरा बिस्तारा गुंडाळण्यास सुरुवात केलेली आहे आणि प्रकाश सोळंकीचं ही शेवटची आमदारकी असेल, इथून पुढे ते आमदार म्हणून निवडून येणार नाहीत. आणि मुळात त्यांनी काल मतदानासंदर्भात जे काही वक्तव्य केलंय हे त्यांनी त्यांचं असली रूप दाखवलेलं आहे. दरवर्षी नऊ तरुणांना दारूच्या व्यसनी लावण्याचं काम ह्या प्रकाश सोळंकीसारख्या बेजबाबदार नालायक, ज्याची लायकी नाही, हाऊसमध्ये गेल्यानंतर आपण कुणाबद्दल बोललो पाहिजे, काय बोललो पाहिजे, हाऊसमध्ये गेल्यानंतर आपण एका जातीचे आमदार असत नाही आहोत. प्रकाश सोळंकीच्या पाठीमागं कोणीही सोळंकी नावाचा आमदार तिथं होणार नाही याची ती तजबीज करतात.